आजच्या या रथयात्रेसाठी सर्व उपस्थितांचं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम आपल्या या केंद्र साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी रथयात्रेचं पूजन आपण करतोय. केंद्र शासनाच्या वतीने उद्देश सन्माननीय आपल्या भारत देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब यांच्या या योजनांचा प्रचार आणि प्रसार गावागावापर्यंत, तळागाळापर्यंत जाऊन त्यांचा प्रचार आणि प्रसिद्धी व्हावी यासाठी हे विकसित भारत संकल्प या विविध विभागाच्या माध्यमातून राबवणाऱ्या सर्व योजनांचं एकत्रीकरण करून सर्व योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी खऱ्या अर्थानं या होत आहे. आणि ज्या आपल्या महिला बचत गटातील महिलांनी त्याच पद्धतीनं विभागाच्या वतीने ज्या योजना त्या गाव स्तरावर आपण राबवतोय त्यांचे या स्टॉलद्वारे प्रचार प्रसिद्धी या ठिकाणी केलेले आहे आणि त्या योजना जनतेपर्यंत पोहोचाव्या हा मूळ उद्देश या ठिकाणी आपण याची संपूर्ण विश्वाला ठणकावून सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज या आपल्या आराध्य देवतांचे या ठिकाणी पूजन महाराज साहेबांच्या हस्ते होत आहे. खऱ्या अर्थाने देशाचा विकास आपण साधत आहोत आणि या माध्यमातून 23 नोव्हेंबर 2023 पासून संपूर्ण आपल्या तालुक्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये, त्याच पद्धतीने आपल्या सातारा तालुक्यामध्ये खास करून विकसित भारत संकल्प यात्रा ही रथयात्रा गावोगावी जाऊन या केंद्र शासनाच्या सर्व प्रकारच्या वैयक्तिक सार्वजनिक लाभाच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार करत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे लाडके आराध्य दैवत आपल्या या विभागाचे सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब हे या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. सातारा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सन्मान्य श्री सतीश बुद्धे सर, आपल्या सातारा जिल्हा परिषदेच्या अर्थ व शिक्षण विभागाचे सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सन्मान्य संतोष कनसे, सरचिटणीस भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा, पंचायत समिती सदस्य पंचायत समिती सातारा यांचं स्वागत सन्माननीय सरतापे मॅडम, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांचे स्वागत या ठिकाणी सन्मान्य श्री राजू पिसाळ यांनी करावं असं विनंती करतो.
सन्मान्य श्री रणजित फाळके विभाग यांचंही या ठिकाणी स्वागत.
40 सालापर्यंत भारताला आत्मनिर्भर आणि विकसित राष्ट्र बनवण्याचे स्वप्न पूर्ण करू. गुलामीच्या मानसिकतेचे समूळ उच्चाटन करू. देशाच्या समृद्ध वारशाबाबत आम्ही अभिमान बाळगू. भारताच्या एकतेला सशक्त करू आणि देशाचे संरक्षण करणाऱ्याबद्दल आम्ही कर्तव्यांचे पालन करू. जय हिंद. विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्तानं आज संभाजीनगर या ठिकाणी आज ही रथयात्रा संपन्न होत आहे. या रथयात्रेसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपले सर्वांचे दैवत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय सुनील तात्या काटकर, संभाजीनगरचे सरपंच आदरणीय माने साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे रवीजी साळुंके, त्याच पद्धतीनं संतोषजी कनसे आणि आता नुकतीच ज्यांची पंचायत राज ग्राम विकास विभागाच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी नियुक्ती झाले असे आमचे सहकारी मित्र प्रवीणजी दसके, सातारा जिल्हा पंचायत राज ग्राम विकास विभागाचे अध्यक्ष गणेशजी जाधव, त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचावर सर्व उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि माझ्या समोर उपस्थित असणारे बंधू भगिनी, तरुण मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक सर्व. 15 नोव्हेंबर 2023 साली पासून देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या शुभहस्ते रांचीमधून या यात्रेला सुरुवात झाली. ही यात्रा खरं म्हणजे सुरू करण्याचा आदरणीय मोदी साहेबांचा एकच उद्देश होता की यापूर्वी जनतेला शासनाच्या दारात जायला लागायचं योजनांच्या अंमलबजावणीसाठी, तर ही यात्रा आता भारतातल्या प्रत्येक गावागावात हे असे रथ आलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व शासकीय योजनांचे लाभ आहेत ते तुम्हाला या ठिकाणी या एका जागेवर सगळे मिळतात. अतिशय चांगली गोष्ट आहे. आज सकाळपासून महाराज साहेबांच्या बरोबर आम्ही आहे. सकाळी ओझर्ड्याला वाईमध्ये कार्यक्रम झाला, परत संध्याकाळी सातारा या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगला कार्यक्रम झाला. महाराज साहेबांनी या ठिकाणी विकसित यात्रेचं उल्लेख अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्यांनी दोन वेळा उदाहरण दिलं. महिलांसाठी या केंद्र सरकारी योजना अतिशय सुंदर योजना आहेत. महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याकरता ह्या सर्व योजना आहेत. आणि घरातली महिला भगिनी जर शासकीय योजनांचा लाभ जर घेतला तर अख्ख्या कुटुंब विकसित होतं आणि कुटुंब जर विकसित झालं तर पूर्ण गाव विकसित होतं. गाव विकसित झालं तर पूर्ण तालुका विकसित होतो. तालुका विकसित झाला तर संपूर्ण जिल्हा विकसित होतो. आणि ज्यावेळी जिल्हे सगळे विकसित होतात त्यावेळी राज्याचा मोठ्या प्रमाणात विकास होतो आणि ज्यावेळी राज्याचा मोठ्या प्रमाणात विकास होतो त्यावेळी निश्चितपणे देशाचा अतिशय मोठ्या पद्धतीने चांगला विकास होतो. केंद्र सरकारच्या माध्यमातून योजना अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी केलेल्या आहेत. त्यामध्ये आईच्या पोटात ज्यावेळी बाळ असतं त्यावेळी मातृवंदन योजना आहे, इथून सुरुवात होती. ते माणसाचा शेवट ज्यावेळी स्मशानभूमीत होतो तिथपर्यंत सगळ्या योजना आहेत. आणि निश्चितपणे ह्या रथयात्रेचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. सर्व योजना आपल्या या शासकीय योजना आपल्या सगळ्या दारात आलेल्या आहेत, त्याचा आपण लाभ घ्यावा. निश्चितपणे सांगायला मला एक आनंद वाटतोय की सातारा जिल्ह्यामध्ये सुमारे 1,500 गावं आहेत आणि ह्या 1,500 गावापैकी साधारण 70 ते 75% गावापर्यंत आतापर्यंत ही यात्रा पोहोचलेली आहे. आणि म्हणजे मला तर भाग्य आहे की या योजनेचं जिल्ह्याचं संयोजक पण आदरणीय महाराज साहेबांच्यावर मला काम करण्याची संधी मिळाली आणि कुठेतरी ह्या योजना सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्यापर्यंत जी एक चांगली संधी मिळाली ती मी माझं भाग्य समजतो. आणि 100% इथून पुढच्या काळात सुद्धा शासनाच्या योजना असतील, विशेषतः महिलांसाठी ज्या योजना असतील त्या योजना आदरणीय महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं राबवल्या जातील एवढी मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत सन्मान्य श्री सुनील फडतरे यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. स्वरूपात हा एक चेक या ठिकाणी आपण या धनादेशाच्या वितरण सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी 10,000 या माध्यमातून आपण 5% दिव्यांग कल्याण निधीच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या वतीने योजना पूर्ण देशामध्ये आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीचा आयुष्याचा विमा आपण केंद्र सरकार.
छत्रपती शिवाजी महाराजांना मी विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या अशा ह्या विकसित भारत संकल्प बैठकीकरता उपस्थित असलेले या भागाचे गट विकास अधिकारी, त्याचबरोबर त्यांनी संपूर्ण त्यांची आणि त्यांच्या टीमनी हा रथ किंवा हे संपूर्ण गावोगावी पोहोचवण्याचं काम केलं असे माझे मित्र रणजित फाळके, या ठिकाणी माझे मित्र सुनील काटकर, रवी साळुंखे, अर्चनाताई, सतीश माने, सुभाष मगर, मनोज गायकवाड, रामदास साळुंखे, प्रवीण धसके, दादा तांगडे, राजू पिसाळ, गौरव माने, अमर पवार, महेश कदम, गिरीश ढेमरे, सुजित चावरे, पंकज मिसाळ, अमोल तांगडे, त्याचबरोबर काशीनाथ गोरड आणि उपस्थित सर्व या अत्यंत महत्त्वाच्या अशा कार्यक्रमाला उपस्थित सर्व या भागातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आपण बारकाईने जर विचार केला तर अनेक वर्षापासून एक नारा होता, गरिबी हटाओ देश बचाओ. कोणी दिला, कुठल्या पक्षाने दिला या तपशिलात न जाता मला एवढंच सांगावंसं वाटतंय की आजपर्यंत ज्या लोकांनी हा नारा दिला त्यांनी कधी त्यांना असं मनात आलं, खरं यायला पाहिजे होतं की आपण सर्व गावोगावी जाऊन आपली ही जी योजना आहे ती पोच केली पाहिजे, लोकांना समजून सांगितलं पाहिजे. आता हा सदन थोडा सदन भाग आहे, संपूर्ण शहरालगत असल्यामुळं लोक सुशिक्षित वर्ग जो आहे तो मोठा आहे, पण जो दुर्लक्षित भाग आहे त्याचबरोबर मग म्हणजे आदिवासी भाग आहे किंवा संपूर्ण कातकरी समाज असेल, वेगवेगळे समाज असतील, त्या संपूर्ण समाजाला त्या वेगवेगळ्या आयुष्यमान भारत योजना असेल, महिलांचं सक्षमीकरण योजना असेल, वंचित असेल, त्याचबरोबर शेतकरी कुटुंब असेल, त्या सगळ्यांसाठी या योजना ज्या राबवण्यात आलेल्या आहेत आणि त्यांची माहिती गावोगावी ठिकठिकाणी पोहोचवली जाते. हे खऱ्या अर्थाने पोहोचवल्यानंतर याचा लाभ आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. विकसित भारत हा कधी होऊ शकतो? जेव्हा आपलं घर, आपल्या घरात घरचं संपूर्ण आपण जेव्हा विकसित करतो, आर्थिकदृष्ट्या प्रबळ आपण जेव्हा होतो आणि त्याचबरोबर असे अनेक घरं म्हणजे हा संपूर्ण भाग ज्यावेळेस प्रत्येकाने त्या मनात असा विचार येतो त्यावेळेस हा भाग संपूर्ण विकसित होतो. आणि असे अनेक भाग एकत्र केल्यानंतर एक गाव असेल, त्याचबरोबर अनेक गावं एकत्र केल्यानंतर तालुका विकसित होतो, अनेक तालुके एकत्र केल्या विकसित झाल्यानंतर जिल्हा विकसित होतो आणि अनेक जिल्हे विकसित झाल्यानंतर राज्य विकसित होतं, अनेक राज्य विकसित झाल्यानंतर संपूर्ण देश विकसित होतो. ही त्याच्या मागची संकल्पना आहे.
या संपूर्ण योजनेच्या माध्यमातून महिला बचत गटाच्या बाबतीत बोलायचं झालं, स्टार्टअपच्या बाबतीत बोलायचं झालं तर मोठ्या प्रमाणावरती आज तरुण जे आहेत त्यांना नोकऱ्या नाहीत किंवा नोकऱ्या आपण सगळ्यांना काही देऊ शकत नाही, पण आज स्टार्टअपच्या माध्यमातून आज तरुण त्यांनी त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांना त्यांच्याकडे त्यांनी ज्ञान प्राप्त केलं, त्यांच्याकडे डिग्रीज आहेत, ते आज या स्टार्टअपच्या माध्यमातून स्वतःच्या पायावरती आज उभं राहताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि दुसरीकडे नोकरी न करता आज त्यांच्या माध्यमातून अनेकांना संपूर्ण देशभरात आपण वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या भागात गेल्यानंतर त्या ठिकाणी एक वेगळी ऊर्जा आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्या माध्यमातून अनेक तरुणांना त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून, त्यांच्या संपूर्ण एकत्रितपणे काम करण्याच्या माध्यमातून सगळ्यांना रोजगार आता उपलब्ध होताना आपल्याला पाहायला मिळतो. हे करत असताना हा विचार या अगोदर का गेला नाही, त्याचं मूळ कारण जर आपण विचार त्याच्या बाबतीत मी अनेकदा विचार केला, कारण यापूर्वी महात्मा गांधींचं नाव अनेक लोकांनी घेतलं. गांधीजींचं नाव घेऊन पंचायत समिती संकल्पना काय होती हे सांगण्यात आली, पण मात्र पंचायत समितीची नेमकी सॉरी पंचायत समिती नाही, पंचायत राजची नेमकी संकल्पना म्हणजे काय? पंचायत राज म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण. या अगोदर फक्त सत्तेचं विकेंद्रीकरण झालं, त्यामुळे मूठभर लोकांच्या हातात सत्तास्थानं होती. आणि गांधीजींनी त्या काळात सांगितलं होतं की जोपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण होत नाही, जोपर्यंत सर्वसामान्य माणसांच्या हातात सत्ता आपण देत नाही, जी मुळात खऱ्या अर्थाने त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी, ते पहिले राजे होते शिवाजी महाराज, ज्यांनी लोकांचा राज्यकारभारात सहभाग व्हावा, लोकशाहीचा ढाचा त्या काळात त्यांनी रचला होता. त्याचाच आधार घेऊन मग गांधीजींनी हा विकेंद्रीकरणाचा मुद्दा मांडला. आणि ही आपण जे ठिकठिकाणी आपण या विकसित भारत योजनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावांमध्ये अगदी दुर्लक्षित, दुर्लभ आणि दुर्मिळ अशा भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये आज हे संपूर्ण पोचवण्याचं काम करतोय. याचाच अर्थ की एक प्रकारे सत्ता हे संपूर्ण लोकांपर्यंत पोचली पाहिजे, लोक स्वतःच्या पायावरती मजबूतपणे उभे राहिले पाहिजे, लोक स्वावलंबी झाले पाहिजे, लोकांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. आणि आज ह्या संपूर्ण विकसित भारत योजनेच्या मुळं आज ठिकठिकाणी लोकांना अधिकारी वर्गांकडं किंवा त्या भागातल्या जे काय संपूर्ण गव्हर्नमेंट ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडे जावं लागत नाही, तर सर्व गव्हर्नमेंट ऑफिसर्स वेगवेगळ्या फॅकल्टीजमधले त्या लोकांपर्यंत जातात, त्यांना समजून सांगतात आहे. आणि त्यामुळे हे एक आगळं वेगळं एक उपक्रम जो आहे हा मोदींच्या माध्यमातून राबवला गेला. मी तर असं म्हणेन की या अगोदर सुद्धा अनेकदा म्हणजे माझ्या संपूर्ण उभ्या आयुष्यामध्ये फार जवळनं, म्हणजे जसं आता या बाजूला सतीश बसले, या बाजूला माझे मित्र सुनील, हे दोघं बसले, एवढ्या जवळनं अनेक संपूर्ण पंतप्रधान या लोकांशी माझं बोलणं चालणं आयुष्यभरात झालं. प्रत्येक जण आपल्या ते काय सगळे त्यांच्या मनात कल्पना चांगल्या होत्या, पण मात्र तिची जोपर्यंत वस्तुस्थितीत किंवा जी आचरणात आपण जोपर्यंत आणत नाही मग ती कल्पना कल्पना राहते. आणि त्यामुळं गरिबी हटाव देश बचाव ही कल्पना ही कल्पनाच राहिली. आज आपण ठिकठिकाणी गेल्यानंतर आपल्याला एक आगळं वेगळं चित्र पाहायला मिळतं. आणि देवेंद्र फडणवीस असतील किंवा वेगवेगळ्या राज्यातले ते जे जे त्यांच्या भारतीय जनता पक्षाचे जे पदाधिकारी असतील ते आपापल्या परीने लोक कसे विकसित होतील त्याचं लोकांपर्यंत आपण कसं त्यांना संपूर्ण योजना पोचण्याचं काम केलं पाहिजे यासाठी कार्यरत आहे. कृपया करून या योजनेकडं बारकाईने बघा. ही पुस्तिका जी आहे ती पुस्तिका म्हणून नाही किंवा हे पॅम्पलेट म्हणून बघू नका. त्याच्यातनं तुमचं मेडिकल फॅसिलिटीज, मुलींचं भविष्याचं, मुलांचं, लहान मुलींचं जे एज्युकेशन असेल, वेगवेगळ्या ह्याच्यात ही योजनेचा लाभ आपण घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करायला आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आपण हे कराल आणि जास्तीत जास्त त्याचा ॲप पण आहे. समजा आज जरी हे नसलं तर तुमच्या प्रत्येकाकडे आज आता स्मार्टफोन आहे, त्याच्यात आपण गेला तर काही तिथं तुम्हाला संपूर्ण ते माहिती मिळेल. आणि जर काय शंका वाटली तर निश्चितपणे आमचे मित्र या ठिकाणी रणजित फाळके आहेत, ते सर्व आपल्याला माहिती पोस्ट करायची ते करत तर ते आत्तापर्यंत करत आले आहेत आणि भविष्य काळात देखील करतील, एवढं या प्रसंगी मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि खूप खूप आपल्या सर्वांची प्रगती व्हावी, तरुणांनी, आपल्या कुटुंबातल्या तरुणांनी एवढी मोठी उंची गाठावी, कारण आज जरी तरुण असले तर उद्या ते या देशाचा भविष्यकाळ आहे. त्यामुळे त्यांना विकसित करण्याचं काम, त्यांना या योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त कसा फायदा होईल हे करण्याचं काम हे जिथं एवढे सगळे वडीलधारी आपण सर्वजण आहात की तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती आपण पार पाडलीच पाहिजे. ते आपलं कर्तव्य समजून त्या योजनेकडे बघा, जास्तीत जास्त लाभ घ्यावा, जास्तीत जास्त त्याचा फायदा आपल्या कुटुंबाला आणि संपूर्ण आपल्या उन्नतीसाठी करून घ्यावा, एवढं या ठिकाणी मी विनंती करतो. आणि आज या ठिकाणी आवर्जून सर्वजण आपण जण वेळात वेळ काढून आलात, बरं वाटलं. सगळे तज्ज्ञ लोक, त्या भागातले सुज्ञ लोक, कदाचित काय अडचणीमुळे काय जरी आले नसले तर त्यांना सुद्धा आपण समजून सांगितलं पाहिजे. कारण की बऱ्याचशा वेळेस असं वाटतं की कधी असं कुठली तरी एका बैठक बोलवली की लोकांना वाटतं की काय बहुतेक कुठल्या तरी हेतूनी बोलवली आहे किंवा राजकारण आहे का किंवा कुठली राजकीय मीटिंग आहे का. ही राजकीय मीटिंग नाही, ही तुमच्या उन्नतीकरताची ही बैठक आहे. त्याचा लाभ आपण सगळ्यांनी घ्यावा एवढी या प्रसंगी मी आवाहन करतो, विनंती करतो. आणि या ठिकाणी मी आम्हाला आपल्या उपस्थितीमुळं आपल्या सगळ्यांचं भेट झाली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय झालं, मी आहे साताऱ्यात, येणारच नाही का?
आपल्या या सर्व योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धी केलेली आहे.